दिवस रात्र झगडत असतो बाप, तो स्वतःचा विचार करत नाही महाराज. तो आपलं सणासुदीला सुद्धा आपली दिवाळी फाटक्या कपड्यावर काढल, पण पोरांना मात्र दोन हजाराचा चार हजाराचा, मुलींना मात्र दोन हजाराचा चार हजाराचा ड्रेस घेतल्याशिवाय राहणार. तिकडे काही करेल, किती कष्ट करेल. कधी असे विचार येतील काय आपला बाप असतो, तर त्या बापाची चप्पल बघा कधीतरी कशी असते ना आपली चप्पल बघा. त्या बापाची चप्पल एवढी फाटलेली असते मागून, पुढून अंगठ्याला खालून तार लावलेला असतो ना आतमध्ये खिळा ठोकलेला असतो, आणि तो खिळा बापाच्या पायाला टोचत राहतो टोचत राहतो, बापाचा पाय रक्ताने माखला जातो. बापाला तो खिळा टोचलेला मंजूर आहे, पण बाप दुसरी चप्पल घेत नाही, कारण माझ्या मुलीच्या लग्नाकरता त्याला पायी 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 जोडायची असते, त्याला कन्यादान करायचं असतं. पण जेव्हा ती मुलगी पळून जाते तेव्हा बाप मात्र कोसळतो. बाप कधीच कोसळत नाही, कारण त्या बापाला समजत नाही समाजाला तोंड दाखवावं, जगावं की मरावं अशी अवस्था त्याच्या समोर येते. म्हणून विनंती माझी आहे तुम्हाला, आता तुम्ही बघा, तुम्ही उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, भर दुपारच्या उन्हामध्ये बरेचसे तुम्हाला कामगार रस्त्यावरचे काम करताना दिसतील, उन्हामध्ये खडीचे टोपली वाहताना दिसतील. त्याच्यातला कोणता बाप असतो तो ऊन पाहत नाही, काही पाहत नाही, दिवसभर काम करतो. का? चार पैसे जमतील, माझ्या लेकरांचं चांगलं होईल. वाईट मार्गावर चालले हे कोणत्याच भावाला सहन होणार नाही. हे नेहमी त्या भावाला दुःखदायक आहे. तो भाऊ तुम्हाला बाहेरचं मला माहित नाही, अमेरिका, फ्रान्स, लंडन, जपान इकडचं मला माहित नाही, पण भारतातला भाऊ ज्या मुली जपतात ना, या कन्यादानाचा सोहळा पाहिलाय तुम्ही? कन्यादान जेव्हा कन्यादान होतं की नाही, कन्यादान कन्यादान होत असताना बाप मुलीच्या पाया पडतो, पडतो की नाही? बाप मुलीच्या पाया पडतो. का पाया पडतो? कधीपासून एवढी मोठी झाली? अरे जिच्या पोटी जन्माला आलेली ती मुलगी, तिच्या पाया बाप पडतो, एवढी कधी महान झाली? बाप याच्याकरता पाया पडतो की ताई आजपर्यंत तू माझ्या घरी राहिली आणि आजपर्यंत तू अशी असं जीवन जगलं, तुझ्या जगण्यामुळे माझ्या इज्जतीला डाग लागला नाही, माझ्या पगडीला डाग लागला नाही, आणि म्हणून मी नतमस्तक आहे तुला, मी तुझ्या चरणावरती लोटांगण घेतो. भगवंताकडे माझी प्रार्थना आहे की अशी मुलगी जगातल्या प्रत्येक बापाला भेटावी महाराज, प्रत्येक बापाला भेटावी, मान खाली नाही गेली पाहिजे. खूप अपेक्षा नसतात त्यांच्या आपल्याकडून, काही अपेक्षा नसतात आपल्याकडून त्या.
चांगलं व्हावं. तो डोंबाऱ्याचा खेळ आला, तो ते वय असतं, असं एक वय. डोंबाऱ्याचा खेळ माहित आहे सगळ्यांना. ते मुलगी त्या दोरीवरून चालत असते आणि थरथर थरथर तिचे पाय करत असतात. आणि तो डोंबारी त्या मुलीला म्हणत असतो, बहुत गई थोडी रही, पल पल गई बिताए, एक पल के कारणे कही कलंक न लग जाए. बहुत गई थोडी रही, पल पल रही बिताए, एक पल के कारणे कलंक न लग जाए. बरचसं आमचं जीवन गेलं ताईनो. आजपर्यंत अठरा वर्षापर्यंत बापाच्या घरी आम्ही सुखरूप राहिलो होतो. एक दोन वर्ष सुखाने काढा, दोन वर्षाकरता आमच्या आयुष्यभराला कलंक लागू नये कधी. हे वय असतं थोडं विचित्र, कारण विषारी वातावरण चालू आहे, विषारी हवा चाललेली आहे, हे कलियुगाचं वार आहे. आणि या कलियुगाच्या वाऱ्यामध्ये सुद्धा ज्या मुली सुरक्षित असतात, खरंच त्या बापाला धन्यवाद आहे. धन्य माता पिता तयाची या. या कवीने खूप गोड वर्णन केलेलं आहे. बापाला जपा, आई वडिलांना जपा, त्यांची इज्जत जपा. हो मला कस तरी होत या, बाप लोकाचा बघताना, उरी हुंदका दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना, बाप कष्टाचा काबाडी, ऊस रानात तोडतो या, भाकर पोराला ठेवून कांड उसाच चाकतो या, खमीस खवाटी फाटलेल. बापाचा शर्ट बघा कधी, खमीस म्हणतात त्याला, खमीस खवाटी फाटलेल, सुई दोऱ्यान विणलेल, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेलं, आली जत्रा गावाची बाप मुखेडा जायाचा, उदार पादार कापड पोरांना आणायचा. जुन्या फाटक्यान बाप जत्रात फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप मनात करायचा. चूल पेटत नवती वीस दिवस घरात, पायली भरदाण्यासाठी बाप गावात फिरायचा. आमचं दुखन खुपन पाणी डोळ्यात आणायचा. आठवा प्रत्येकाने आपला बाप आठवा, जेवढे इथं बसलेत प्रत्येकाने आपला बाप डोळ्यासमोर आणा. आमचं दुखन खुपन पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटकोळी बाप डॉक्टर दावायचा. असा कनवाळू बाप जग सोडून या गेला. महाराष्ट्रातले खूप मोठे कीर्तनकार आहेत वाबळे महाराज, त्यांची कविता आहे. असा कनवाळू बाप, असा कृपाळू बाप. बाप नारळासारखा वाटतो पण त्याच्या एवढी माया कोणाची नसते. फक्त नारळासारखा वरून दिसतो पण आतमध्ये पाणीच पाणी असतं त्याच्या. असा कनवाळू बाप जग सोडून या गेला.
वाबळे कवीचा वाबळे कवीचा जीव वनवासी झाला. वाबळे कवीचा जीव वनवासी झाला. वाबळे कवीचा जीव वनवासी झाला. मला कसस होत या बाप लोकाचा बघताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. बाप करी जोडी लेकरा, बाप करी जोडी लेकरा,
बाप करी जोडी लेकराची ओढी, आपुली कुरवंडी वाळवणी, आपुले कुरवंडी वाळवणी, बापुले कुरवंडी वा बाप करे जोडी
लेकरा,
बाप करे जोडी लेकराची ओढी, बाप करे जोडी लेकराची.
म्हणून मायबाप सगळ्यांना एकच माझी विनंती आहे, सगळं ताईंना एकच माझी विनंती आहे.